राधानगरी तालुक्यातील माजगावातील माजी सरपंच अशोक चौगले यांची शेतकरी संघाच्या स्वीकृत संचालकपदी निवड झाल्याबद्दल माजगाव ग्रामस्थांनी गावातून सवाद्य मिरवणूक काढली. गावाला बावीस वर्षानंतर पद मिळाल्यानं ग्रामस्थांनी आनंद व्यक्त केला. मंत्री हसन मुश्रीफ, माजी आमदार के पी पाटील, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष ए वाय पाटील यांनी चौगले यांचा सत्कार केला. राधानगरी तालुक्यातील माजगाव इथल्या अशोक चौगले यांनी राष्ट्रवादी पक्ष स्थापनेपासून प्रामाणिकपणे काम केलंय. सामाजिक कामात तर त्यांनी वाहून घेतलंय आणि त्यांच्या घराण्यालाही मोठा राजकीय वारसा आहे. शंकरराव चौगले यांनी यापूर्वी दहा वर्ष मार्केट कमिटीचे उपाध्यक्षपद भूषवलं होतं. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव मिळवण्यासाठी त्यांचं मोठं योगदान आहे. अशोक चौगले यांनी वडिलांनी घालून दिलेल्या वाटेवर सामाजिक कामात झोकून देत अनेक विकास कामं केली आहेत. गावाला बावीस वर्षानंतर पद मिळाल्यानं ग्रामस्थांनी आनंद व्यक्त केला. शुक्रवारी शेतकरी संघाच्या स्वीकृत संचालकपदी चौगले यांची निवड झाली, त्यामुळं गावात आनंदाचं वातावरण पसरलंय. निवडीनंतर शेतकरी संघाचे chairman Pravinsinh Patil, vice chairman Rajsinh Shelke आणि सर्व संचालकांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी माजी अध्यक्ष युवराज पाटील, प्राध्यापक जयंत पाटील, नानासो पाटील, विश्वास पाटील, शरद पाटील, युवराज वारके, सचिन पाटील आणि ग्रामस्थ उपस्थित होते. माजगाव ग्रामस्थांनी चौगले यांची गावातून सवाद्य मिरवणूक काढून सत्कार केला. सत्काराला उत्तर देताना ते म्हणाले, राष्ट्रवादी पक्षाचे प्रामाणिकपणे काम केल्यामुळेच आपल्याला हे पद मिळालंय. पुढील काळात शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून औषधं, बी बियाणं माफक दरात देऊन शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं अशोक चौगले यांनी सांगितलं.